नमस्कार. आता काव्या ही घटस्फोटाचे पेपर घेऊन येते तेव्हा लगेच ते पेपर बघून सगळ्यांनाच धक्का बसतो. आता जीवा म्हणतो, हे काय आहे? काव्या म्हणते, हे घटस्फोटाचे पेपर आहे, तुम्ही यावर सह्या करा. तेव्हा जीवा आणि नंदिनी त्या घटस्फोटाच्या पेपरवर सह्या करायला तयार होत नाही. त्यानंतर लगेच जीवा म्हणतो, तुला सांगितलं आहे ना हे घटस्फोट वगैरे काही आम्ही घेणार नाही, तरीसुद्धा तू का इथे घटस्फोटाचे पेपर घेऊन या वकिलांना घेऊन आलीस? नंदिनी म्हणते, काव्या खरंच तू हे खूप चुकीचं केलं आहेस, मला हे अजिबात पटलेलं नाही आहे. त्यामुळे लगेच आता पार्थला राग येतो. जीवा आणि नंदिनी मिळून काव्याला खूप काही बोलत असतात, ते बघून पार्थला राग येतो. पार्थ लगेच नंदिनीवर हात उचलतो आणि म्हणतो, काय काय चुकीचं केलं काय आहे त्यांनी? अहो त्यांच्या मनाविरुद्ध हे लग्न झालंय, मग त्या का नाही असं करणार? करणारच ना. तेव्हा जीवा म्हणतो, एक मिनिट दादा, तू माझ्या बायकोवर असा आवाज चढवून बोलू नकोस. आता माझ्या बायकोवर असं बोलताच अजूनच काव्याला राग येतो. काव्या रागाने जीवाकडे बघत असते. तेव्हा पार्थ म्हणतो, का नाही मी बोलणार? बोलणार. इथे काव्याची घुसमट होते, तिची मनस्थिती जरा समजून घ्या ना, तिला तुम्ही समजून का नाही घेत आहात? जरा तिच्या मनाप्रमाणे वागा, तिचा विचार करा, ती कसं लगेच हे ॲक्सेप्ट. मी तर तिचा होणारा भाऊजी होतो, जिजू होतो, आणि अचानक मी नवरा झाल्यावर ती माझ्याकडे कसं नवऱ्याच्या दृष्टीने बघेल याचा विचार करा. तिची या घरात घुसमट होते म्हणून तिने हा ऑप्शन शोधून काढला आहे. मला तरी तिचं म्हणणं पटतंय, मी तरी काव्याच्या बाजूने आहे. तेव्हा जीवा म्हणतो, तू आहेस ना, मग तुम्ही दोघांनी घटस्फोट घ्या, आम्ही घटस्फोट घेणार नाही. ते ऐकून आता काव्याला अजूनच राग येतो. जीवा म्हणतो, आम्ही डिवोर्स पेपरवर सह्या केल्या आहेत, तुम्ही सह्या करा. तेव्हा लगेच नंदिनी म्हणते, आम्हाला नाही करायच्या सह्या, म्हटलं ना आम्ही हे नातं निभावणार आहे, कसं का होईना पण आम्ही हे नातं टिकवणार आहे. तेव्हा लगेच पार्थ म्हणतो, असं तडजोड करून? तेव्हा नंदिनी आणि जीवा म्हणतात, हो, आम्ही हे नातं कसं टिकवायचं ते आमचं आम्ही बघू, तुम्ही आमच्यामध्ये पडू नका. आता मात्र पार्थ आणि काव्याला खूपच राग येतो. मालिनी पुढे येते आणि म्हणते, हे बघ पार्थ, अरे जर त्यांना घटस्फोट घ्यायचा नसेल तर नको घेऊ दे, तुम्ही त्यांच्यावर अशी जबरदस्ती करू नका. तेव्हा लगेच काव्या म्हणते, अहो काकी असं तुम्ही कसं बोलू शकता? अहो मला हे नातंच मान्य नाही, मी माझी इथे घुसमट नाही करू शकत, मी माझ्या अशी आयुष्याची वाट नाही लावून घेऊ शकत, मी पार्थकडे नवरा म्हणून कधी बघूच शकत नाही, किती वेळा तुम्हाला सांगितलं तरीसुद्धा मी कसं त्याचा नवरा म्हणून ॲक्सेप्ट करू?
काव्याने एवढा
जीवाचा आटापिटा करूनसुद्धा जीवा आणि नंदिनी त्यावर त्या घटस्फोटाच्या पेपरवर सह्या करायला काही तयार होत नाही. तर आता काव्या यासाठी दुसरा कोणता मार्ग शोधून काढेल आणि जीवा आणि नंदिनीला कसं वेगळं करेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.